बाई ग, आवरला आत्ताशी काम. हे काय इथे हे ठेवलेले आहे? हा. आवरून सावरून झालं, आता काय करावा. अजून आले नाहीये. आमरस वगैरे केला. अय्या. आताशी आवर सावर झाली घरामध्ये. केव्हांची केव्हा येतं काय माहिती. पण किती पसारा पसारा करून ठेवलेला आहे. आले का? एवढं नागोबावानी डुलाला काय झालं?
तू का मालकीन नाही का?
तू का मालकी नाही म्हणजे मग कोण आहे मी?
हं?
मी कोण आहे मग? आणि हातात काय आहे? कसलं काय आणलंय? तिकडे करा. काय आहे ते हात तिकडे.
बोकड आणला बोकड, रोज चिकन आणला, आज बोकड आणलाय.
आज बोकडा म्हणजे आमरस केलाय मी.
तुला कोणी करायला सांगितलं होतं आंबरस?
म्हणजे मला कोणी करायचं? तुम्हीच सांगून गेले मला आमरस कर म्हणून.
ते मला माहिती नाही.
ते तिकडे फेका, ते तिकडे फेका. मी नाही हात लावते.
फेका म्हणजे 800 रुपये किलो आहे, 800 रुपये किलो.
आज 800 रुपये किलो आहे.
हा, फेकाची वस्तू का ती?
तुम्हाला तुम्हाला काही वाटतंय का? आज एकादशी आहे.
काही नाही एखादच.
ते मी बनवणार नाही हा, मला नाही चालत वगैरे ते मटण बिटन.
एखादच बिकादच मी काही पकडीत नाही.
एकादशीच घरात खाता का? बनवता का कोणी?
मी वट्याव खाईन, घरात नाही वट्याव खाईन.
हॉटेल मी नाही बनवणार, मी बनवणार. तिकडे फेका ते. वास येऊ राहिला, मला नाही सहन होत ते.
तू आंबारे जर मी अंगणात फेकी ना.
आंबराचा अंगणात फेकणार का तुम्ही? म्हणजे मटणासाठी आजची
पहिलं मला मला मटण बनव.
एकादशी, आज एकादशी.
आज जे मार खाशील तू, माचा मार खाशील.
हा, मी नाही बनवणार वगैरे.
मेले हावसानं मटण आणले, तो बोकड्या कापीत नव्हता.
हा मग तिकडे करा ते, पलंग लागेल ते तिकडे करा ते, हात तिकडे करा तो.
त्याला म्हणलं 1 किलो मटण घेतो बरं बोकड्या काप. हा तिकडं कर एवढं का काय तिकडं फेका फेका करता आलं नाही.
बाई ग, काय माणूस आहे बाई.
त्यावेळी शिजून देते का कच्चा खाऊ?
कच्चे खाऊन घ्या मग, घ्या कच्चे खाऊन.
आणि आज झालो आजारी मग.
आणलेच कशाला तुम्ही? आजची एकादशी होती, तुम्हाला माहित होतं ना?
काय नाही एखादच करी झाली.
हा, म्हणजे एकादशीच करून खाऊ घालू का तुम्हाला? मला नाही आवडत ते.
तुला काय करायचं नवऱ्यांना सांगायचं आणि तू ऐकायचं.
बस रे बाबा, बघ ते मटण आणलं बाई एकादशीच, बघ.
काय ऐकायचं? काय केलं? ते फेकून तिकडे.
नाही फेकून दे, ते काय स्वस्त आहे का भाऊ?
हे बाई
तुम्हाला कळतं काय? अक्कल आहे का तुम्हाला? एकादशी ना आज आले ढोसून दारू पिऊन,
काय माणूस आहे बाई.
अक्कल आहे मला, मी बोकड्याचं मटण आणलं आज.
अरे पण
दारू पिऊन आले.
ए आपल्या आपल्या घरी आलो, काही लोकांच्या घरी नाही गेलो.
आमरस,
मला अक्कल आहे आपल्याच घरी यायचं म्हणून.
पण आमरस बनवला होता ना मी आमरस.
हा तू पेतो आंबरस, परवा दिवशी आंबरस केला मला लय जुलाब झाले त्या आंबरस.
अरे दाद्या, आजची एकादशी येणार बाळा.
नाही नाही, हाता घालूनच काट लागत आहे. हा, लय दारू प्यायला लागले म्हातारं.
मला आहे ना डॉक्टरनं सांगितलं जरा तब्येतीची काळजी घ्या, तब्येत तुम्ही बारीक होत झाली तर जरा खात जा काहीतरी.
हा, उद्या आणायचं ना मग.
आणि आज काय झालं?
तुम्हाला कळतं का? सांगितलं ना 17 12 एकादशी आहे.
मला चालते एखादच
तिकडे बाहेर करा आणि खा जा.
बाबा तुम्ही मार खायचा मग माझा.
मी काय
एक काम करा, तिथे तीन दगड मांडा वावरात आणि तिकडे चूल पेटवान खा.
हे बा, हे पोरग डोक्या एवढं पोरग आहे, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. आणि दररोजची किटकिटी, दररोजची दाती घरामध्ये, उठलं का सुटलं मटण, उठलं का सुटलं मटण, काय मटण मटण लावलंय तुम्ही?
हा.
तू आहे ना, तू माझे नवर बायको तोंड नको घालू. परवा दिवशी मासे आणले ना, तिनं धरला मासा तसं अंगणामध्ये फेकला, तसं कुत्र्याने घेऊन पळाला.
हा. तुम्हाला फेकायला पाहिजे तुम्हाला. हा,
बनवणार नाही ते मी. तिकडे बनवा, तिकडे बनवून खा, कुठं बी जाऊन जाऊन धरपडा.
तुला बांधवायला लागन.
बनवा तिकडे, नाही बनवणार.
हे बघा, भांडणं करू नका, तुम्हाला सांगितलं इथं जमणार नाही.
मी त्या आंबा रसामध्ये एक मग कच्चं मटण टाकीन बघ मग.
हा टाका ना, तुम्हाला सांगतो टाका, कळन तुम्हाला.
बाई ग, या पोरग्याचं द्यावा कुठं बरं माठा करून का काय आहे का तुम्हाला थोडं पाक काही?
कोणचं हिच्या आईला तुला बायको करून पस्तावा आला. मला राग आला तर मी दुसरी बायको करायला बसलोय.
हा, तुम्ही का इथं महा लग्न व्हाय ना, वय होत चाललंय, यांना कोण देईन टांगऱ्याला बायका.
हा हा आहे का काही?
माणूस म्हणतो जाऊन दे तवर जाऊन दे, तुमचं ऐकतोय.
हा नाही नाही, तुम्हाला आहे ना एकदा हाता घालून काढ
आणि माझा एक
या पोरग्याचं बघा कुठं तरी द्या करून, मग ते करून खाऊ
लागत आहे. हा
मला राग येत नाही.
घाल.
राग आला तर माझा राग कोणाला आवडत नाही.
माझे मित्र बापाला आहे ना पेतेत म्हणून हानतेत, तुम्हाला अजून हात नाही लावला मी, म्हणून जास्त बोलू
हम्म?
नको रे, जास्त नको बोलू, बाप आहे, नाही बोलायचं जास्त, नको बोलू
नका. बाप आहे मग यांना कळतं का?
तू फक्त मला
जास्त.
हा?
हातच लावून पाय, खऱ्या बापाच्या बोटचा हातच लावून दाखव.
अ तुम्ही
यायला तुला रिसव नाही, तुला दुसरी आई करून आणि तर मी माझ्या बापाच्या बोटचा नाही.
मी लाज नाही सोडली.
दुसरी आई करून आण, दुसरी आई करून आण, तुला बायको करून आण असं बोलायचं ना मेल्या.
हा तुमच्यासारखी लाज नाही सोडली मी,
बरं तुझ्याला सांग, मटण शिजून द्यायला सांग.
काही गरज नाही, जा जा तिकडं बनवून खा तिकडं.
नाही देणार. हा फेकून दे तिकडं, जा.
मी तुझ्या ऐकून बोलतो ना,
माझ्याकडून बोलतो म्हणजे.
तुला मी बायको पाहतो, तुझ्याला म्हणा मटण शिजून.
हा हा नाही तुम्हाला बघा, जा जा, तुम्ही करणार आहे बायको, जा. हा ना.
हा पोरग्याचं द्यायचं करून ते दिलं सोडून, आणि मी बायको करून आणतो म्हणतो.
हा.
ए बाई ग, ए बाई मर जा, जा जायला तिकडं जा, जा म्हणा, उठा इथून निघा.
ए तिकडे खा, जा, उठा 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 उठा. कच्च खाऊ राहिले काय जाणार आहे का? कोण कुत्रा आहे का तुम्ही? हा कुत्रे आहे ना,
बाई
असं वाटतं कधी पोटात जाईन मी असं पाहतोय.
गिळून घ्या, जा तिकडे खा, वावरात जा खा,
लय भाव चढलं रे माणूस, गेलं कामातून गेलं.
तुम्हाला देऊ का खांड
ए जा तुम्ही, जा निघा, उठा इथून आता, तर येऊ नका तुम्ही आता घरी संध्याकाळपर्यंत. तिकडे शिजवा आणि तिकडे धरपडा.
हॉटेलवर देते का मला शिजून?
जा तुम्ही, जा निघा बरं इथून.
तुला अखेरी सांग, तू मटण करून देते का नाही?
तुम्ही धरपडा तिकडं बोलती ना मी तुम्हाला, तिकडे जा.
मला शिरपतराव माहिती आहे, तुला मटण जर नाही करून दिले ना, मटण शिजून देणारीच बायको करून आणीन मी.
कुठून आणले तुम्ही? हा जी मटण शिजवून देईन तिला करून आणणार.
हा करूनच आणि पाठे मी.
हा
बाई ग, एवढी आहे तुमच्या ताकद?
हा ताकद आहे मग. मग रोज मटण खातो का ताकद नाही माझ्या शरीरात?
तुम्हाला शिजून खाईन ती दुसरी बायको आहे ना, तुम्हाला शिजून खाईन. हा जा, चले बायका करायला.
हा
तू नको आई सारखा बोलू.
हा
आई सारखा म्हणजे एवढ्या मोठ्या डोक्या एवढ्या पोरग्याचं द्यावा ना करून देईल ना ती सुनबाई काहीतरी खाऊ घालून.
हा सासूचा सीता सून कशी निघन?
सासू अशी म्हणजे जा तुम्ही, हा ते मटण तिकडे माझ्या डोळ्यासमोर नकोय आता, जा तिकडं.
हा
मला मटण मी बनवत पण नाही खात पण नाही, मला नाही चालत ते मटण.
जातो कुठं ते हॉटेलवर शिजून खातो.
हा जा
आमरस केला होता, आमरस मध्ये चेंदायचं होतं, खायचं होतं, गिळायचं होतं ना.
या अंगावर घेऊ तो आंबरस.
जा मग आता गुमाना निघा तिकडं.
निघा, जा निघा, लय बोल नका.
अरे अबे गचड नाही द्यायचं तुला सांगू, गचड नाही द्यायचं तुला सांगू.
हा डोका
तू
नको रे नको ना, जा तुम्ही.
टाकीन एखादा. दांड काढ रे, दांड काढ,
नाही, अरे गप जा ना तुम्ही, जा तिकडं मटण मटण बनवून खा जावा.
निघा,
पाहून घेतो, पाहून घेतो मी.
येऊ नका.
चला आपण.
लयच नाटक झाली त्यांची. हा दारू पिऊ राहिलेत रोज रोज.
काय करणार आहे? काय नुसतं डोक्याला ताण होऊन गेलेला आहे.
बायको करायला चालली म्हणजे तर मला पोरगी भेटा ना, हे म्हणते बायको करून आणतो.
नाही रे, मजाक करत असं.
हा यांना माझ्या काय यमच करायला तयार आहे बायको, पण लोक देणार येडे आहेत का?
अरे काय म्हातारा. नाही नाही, म्हातार पण मस्त करायला तयार आहे. तुम्ही काय बापावानी झाला रे?
लोक काय बावळट आहेत का यांना बायको द्यायला असं डांगऱ्याला?
हा मग ते असं बोल ना, मस्त करायला तयार आहे म्हणजे बापाला बायको भेटल का?
मग चल मला भूक लागली,
हा चाल, तुला देते वाढून मी.
दे बरं आमरस.
काय मी सांगितलं तेवढं करायचं बघ.
हो बरोबर.
आणि माझी बायको थोडी आगाऊ आहे, काय बियाचं नाही एवढं.
अगं आहे
हाय थोडी तोंडाळ आहे.
हा का? मग मला मारणार तर नाही ना?
आणि मी कशाला आहे मधी?
बरं बरं ठीक आहे. हा
चिठ्ठ्या गेला का म्हणा हो, रोज मटण आणत मी तुम्हाला रोज मटण शिजून देईन, फक्त एवढं म्हणायचं तुला, बाकीचं काय.
बरं बरं ठीक आहे चालेल. हो
काय झालं? अरे काय आहे? अरे अरे गा बाई, बंद कर, बंद कर ना, बंद कर, बंद कर.
माझ्या
ओय काय? अरे बंद कर, बंद कर, तुझं आलंय डब्ब.
काय भारी भारी वाजत होतो एक नंबर.
काय आहे? अरे मूर्ख, हे दिसत नाही का तुला? काय माळी बिळी?
पैसे द्या, चला टाइम झाला.
पैसे त्याला द्या, पैसे दे,
मग काय पैसे द्या?
हे
वाजवायचे पैसे.
काय आहे?
लग्न केलं का तुम्ही? लग्न केलं?
बायको केली.
काय बायको केली आणि काय टाकलंय माळी बिळी? आहे का तुम्हाला काही लाज शरम? हा
हे खरंच लग्न केलं यांनी.
नाही नाही, काय आलं लग्न बिग्न कराल?
हो झालंय आमचं लग्न, आताच लग्न करून आलो.
आपण तर असंच,
झालंय म्हणजे
बरं आमचे गाठ ते सोडायचे नाव घ्या ना.
गाठणी सोडायचे नाव घेऊ? अहो जनाची नाही तर मनाची लाज वाटू द्या जरा तुम्हाला.
आपण असं
काय आहे भवाने, कुठून आली का तू?
दरी.
सटवे ते मटन तिकडे चुलीत घाला, तिकडे फेका ते मटन.
चुलीत कशाला घालता, मी बनवून देते ना.
हा
मी बनवून देते म्हणजे?
तर
अरे पण आम्ही असंच म्हणलो होतो, हे खरंच लग्न केलंय.
बघा
पण ते म्हटले मला लग्न करणार मी, पण रोज मटण बनवून दे म्हणून.
तिच्या हाताला इतके मटणाची चव आहे ना, माणूस भाकर नाही खातो, रस पितो.
हा
त्याच्या करता म्हणलं आता आहे ना तू.
हा
तुम्ही पण खाणार का?
हे बघा, हे आहे काय मला शोभत नाही बरं का. हा
आणि मी आई आहे तुझी, पाया पड माझी.
हा पाया पड, जाय तिकडं पाया
हा
बरं मी काय होतो आणखी बाकीचा तुकडा आमावरून वाळून टाक ना माग काळा करून.
पड.
दांडा आण रे घरातून, दांडा आण तू.
मटणाच तुकडा वळू का?
तुमच्याकडे बघते मी दोघांकडे. काय का काय हिरोईन कुठून आणली आली का तू? चल जिकडून आली तिकडे नाही, कुठे आहे ते गाठा बिठा सोडा त्या.
अगं मला आहे ना
ए अरे कच्च खाऊ राहिले ते,
चला निघा.
नाही लग्न.
आय
कच्च खाऊ राहिले ते.
अ थांबा थांबा
तुम्हाला काही डोक्यात काही गेला माणूस पुरा कामातून.
अ मी करून देते ना, थांबा ना. अ मी करून देते,
अरे अरे खाल्लं खाल्लं
अरे बाई गेला ग बाई, हा माणूस गेला, डोक्यातूनच गेला, खरंच गेला.
मी करून देते तुम्हाला, थांबा. कशाला एवढं गडबड करताय, थांबा ना.
नाही नाही
तुला मटणा करता करून आणले.
बया
थांबायचं नाही.
हा मी करून देते.
आहो निघा तुम्ही.
बया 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 बया. का ग बाई?
ए हे
कशाला?
ए बाई का ग मी करून देते ना?
तुझ्या याची निघा माझी.
हा
मग
बरं.
मी करून देते ना म्हणजे.
बरं बरं जाऊ बरं, तुला
चल निघ, जिकडून आली तिकडून निघ तू आता.
नाही निघणार,
आई पटली,
हा
नाही निघणार मी.
आई पटली.
नाही निघणार म्हणजे?
नाही, लग्न करून आले मी, कसं काय निघू?
काढाय काय हे माळी बिळी? लग्न लग्न करायला गेले होते का तुम्ही?
अगं भांड ना तू तिला मार ना, मार तिला.
हा का ग काढे लग्न लग्न करणारींची
बाय
नाही,
पोटची मग काढ.
मारामारी नाही करायचा, मारामारी नाही करायचा,
मार मार नाही.
मारामारी म्हणजे
मारामारी नाही करायचा,
ऐ
सारखा I निघ तू, निघते मटन बिटन घे तिकडे
मारामारी नाही करायचा. हे बाय
कशाला?
फेकते.
नाही, मी नाही निघणार, मी लग्न करून आलेली.
मी निघणार नाही म्हणजे हा नाही
झिंज्या उपटलं तिथे झिंज्या
नाही नाही,
नाही निघ निघ तिकडे निघ, निघ लवकर निघ
तिचं कूद, तिचं कूद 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 तिचं कूद कूद
सर का तुम्ही? मी
तू,
तिचं.
लग्न करून आलेले, मी
निघ निघ सांगू तुला मी, इथं
हा,
जाणार
थांबू नको.
तिला मटण खायला तुला नाही आवडायची.
आय फेकते निघ, चल निघ.
कशाला?
ए तुझं मटन बिटन घे घे तिकडे.
आम्ही लग्न करून आलेले. थांबा.
माझ्या नवऱ्यासोबत आली तुला काय लाज शरम वाटली का ग?
नाही लाज
नाही, आता माझं पण नवरा आहे त्यात.
एवढा मोठा पोरगा आहे.
थांब.
आता माझं पण नवरा आहे.
निघ तू, निघ निघ लवकर निघ
अरे
मी नाही जाणार,
निघ निघ पटकशी निघ, थांबू नको इथं निघ.
अरे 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 ती नाही आली, ती नाही आली, तिला मी आणलंय, मी आणलंय.
मी नाही जाणार कुठे. त्यांनी आणलंय मला.
मी आणलं म्हणजे निघ सांगू ना तुला मी, इथं
उचलून आपतो का? उचलून आपतो डोक्यात का? हा
नाही, मी नाही जाणार, मी नाही जाणार.
थांबू नको तू, निघ.
मी लग्न करून आलेली आहे.
हा,
दांड रे दांड, दांड आण रे
कुठं दांड
दांडा नाही तर बांबू आणा, काही पण आणा, मी नाही जाणार.
तो, आण तू दांड आण तू, तुला डोक्यातच टाकल मी.
तुझ्या डोक्याला केस तुला द्यायची,
सरका तुम्ही इकडे निघा, निघा तू,
मी
डोक्याला केस तुला
निघता निघ सांगू राहिल तुला मी.
नाही जाणार कुठे, मी इथेच राहणार
धर,
दे माख, दे माख,
आहे.
तुम्हाला नाही दिला ते,
दे माझ्याकडे, दे.
दे माख.
आम्हाला येतो.
मीच टाकते, दे दे
या बाय, हा हा,
तू सर, तू सरक, तू निघ बरं, तुला मी सांगू राहिल
दे. मी
या बाय बाय, या
निघ
नाही जाणार कुठे,
बाय, तिच्या अंगाला हात लावायचा
निघ.
मी राहणार
तू नाही, तिच्या अंगाला हात लावायचा.
तुम्ही सरका इकडे, तुम्ही सरका इकडे पटक्या निघा. बाई वा अंगाला हात नाही लावायचं म्हणजे तू सरक दाद्या लागल तुला दाद्या. जाय ग निघ तू, निघ लवकर तू.
मी नाही जाणार कुठे.
मार,
तिकडे फेका, फेका तिकडे.
अगं तू निघ, तू निघ सांगू राहील तुला मी.
मी नाही जाणार म्हटले ना.
अरे तिला व्याकर आहे, तिला व्याकर आहे, तुझ्याला मारीन.
सरक दाद्या लागून जाईल तुझ्या बापाला, सरक बाजूला येतो. बसा इथं, इथं बसा.
फेका ते, फेका ते तिकडे.
निघायचं लगेच निघायचं,
निघ ग,
काय बरं बरं, ती
चला निघा.
मी नाही जाणार कुठे.
काय म्हणते ऐकत ऐकत घरी?
काय
निघ ग तू, निघ ना ग.
अरे नाही नाही नाही, तिला फारकं द्यावं लागेल ना, तसं कसं
नाही सरका, माझं नवरा आहे तिकडे सरका, थोडं दूर दूर उभे राहा.
फार का
तिला फारकत द्यायला, घटस्फोट द्यायला तेव्हा ती जाईल.
सरका.
आपण तुम्हाला भेटली कस काय?
फार का द्यावं लागेल.
या डांगऱ्याला कस काय दिली कोणी पोरगी?
निघ तू, निघ तू, कुठून
मी कशाला
तू माग
आली तिकडून निघ.
मी नाही जाणार.
होय. तिच्या आहे ना पाच बहिणी होत्या,
इथं माझं लग्न करायचं दिलं सोडून तुम्ही दुसरं लग्न केलं.
तिला पाच बहिणी होत्या.
पटलं का तुम्हाला?
तुझं पण करू आम्ही थोड्या वेळाने,
अगं
थोडे वेळानं म्हणजे म्हणजे
थोड्या दिवसांनी करू त्याचं पण लग्न. तुम्ही निघा.
अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला, तुम्ही बायको घेऊन आले.
तुम्ही निघा म्हणजे
अंजे तू आहे, तिच्या पाच बहिणी होत्या, तिचा बाप पाच पाच माल द्यायला तयार होता.
इकडे वा तुम्ही, तुम्हाला नाही का दम भरला, इकडे वा तुम्ही, वा इकडं मा तुम्ही इकडे वा बरं का, तुम्ही इकडे वा तुम्ही.
अहो माझा नवरा इथे, थांबा हो, इथे बसू दे, बसू दे इथे, बसू दे इथे.
आय माझा नवरा, माझा नवरा नको करू तू, निघ.
अगं थांब काय, अरे वाटून घ्या, वाटून घ्या, इकडे कमरापासून खाली, इकडे कमरापासून वर घ्या, कमरापासून खाली का वर.
कसला तुमचा नवरा? जा तुम्ही आता.
हा तुमचे आण कोयता, आण कोयता, दोन तुकडे करतो.
अव तुम्हाला काही आहे का लाज लज्जा?
हा
एवढं डोक्यावर पोरगा असताना माजले
अरे पण माझं लग्न करायचं दिलं सोडून तिन्ही बायको आणली राव.
नाही,
बायको. तू निघ ग इथून, तू इथं थांबू
अरे थांब ना,
कशाला निघू?
नको, निघ निघ.
तुम्ही
तिच्या नको वाटू.
माझं कधी लग्न करणार आहे?
निघा, तुम्ही निघा.
माझं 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 काय?
हा आज तू व्हायला बसा ना.
माझी बहीण आहे, तुझं पण करते.
लोक शेण घालते तोंडात शेण.
अबे अबे आता तू आणजे जरा साधा हिला पोर झालं का येत येत एका माणूस लग्न करून टाकू.
हा अव बाई काय गेला वा माणूस डोक्यातून गेला हाय का?
अहो माझी मावस बहीण आहे ना, तिच्यासोबत त्याचं लग्न करून टाकू आपण.
हा नको नको नको, जाऊ तुला पोर होईना.
काय नात नासले तुम्ही दोघंचे दोघं नात नाशे. हा माझी बहीण आहे, माझ्या बहीण सोबत लग्न करून टाक.
बरं
तू जाय बरं तू इथून आता, तू आमच्या
बरं,
मी नाही जाणार,
घरामध्ये ये नको करून, निघ तू.
वादर त्याला बोलू का, वादर त्याला बोलू का? आपण सगळे नाचू, सगळे नाचू आपण.
तुम्ही इकडे व्हा, तुम्ही जाय, निघ तू, निघ तू, तू
मी नाही जाणार कुठे,
अहो मला लोक नाव
निघ,
मी नाही जाणार,
ठेवते.
निघ तू इथं, निघ
हा
नाही जाणार मी.
निघ पटकन निघ निघ इथं आमच्या इथं थांबू नको, निघ.
जा, निघा. नाही नाही, एक काम करा, दोघं दोघं घराच्या बाहेर निघा.
तुम्ही पण चला माझ्यासोबत,
थांबा
कोणतं
चला तुम्ही पण चला.
माझ्यासोबत.
घर कोणचं, घर कोणचं?
नाही नाही
आमचं.
तुम्ही निघा बाहेर, तुम्ही निघा बाहेर, तुम्ही बाहेर निघा.
नको रे दादा, नको मारू रे,
निघायचं इथून लगेच, एक मिनिट थांबायचं नाही, निघा.
नको रे, नको रे.
नाही निघणार, आमचं घर आहे ते.
हा,
तुम्ही निघा दोघं.
कस काय
लाज वाटली पाहिजे.
वाटू राहिलं का तुम्हाला? तो जनाचं ना ते मनाचं काहीतरी वाटतंय का?
मी काय होतो,
हे घ्या, हे घ्या, हो हो, हे
तुम्ही घराच्या बाहेर निघा.
नाही नाही ते नाही ना, ती तुझी मोठी बहीण नाही का?
घ्या, हे घ्या. हा हा हा
सोड रे, लागून जाईल ना डोक्याला, लागेल ना.
ती तुझी मोठी बहीण आहे ना, तिला मी लय नवरदेव पटलो होतो, त्या लग्नात मी हे बासिंग बांधणार आहे.
हा हा, बरं चालेल, मला काही प्रॉब्लेम
येड लागलं का तुम्हाला ह्या बायामुळं?
जाय गाय बाई, तुझ्या आईला आली ना तू, बर का?
नाही. नाही, मी कुठं नाही जाणार.
तुला काही वाटलं नाही काय माणसाच्या माग माग आली तू?
बरं मी काय होतो, बाकी बडबड बंद करा.
हा
पैसे दिले त्यांनी मला 2 लाख रुपये म्हणून लग्न केलं मी. कशाला देऊ मी आता परत?
2 लाख रुपयामध्ये आली, तुला मी 3 लाख रुपये देते, जाय मग.
हो.
नाही जाणार ती.
नाही नाही, मी नाही जाणार.
बरं एक काम करते का, मटण शिजून देते का मला?
हा
घरात थांबायचं नाही, नाही देणार
मटण शिजून देते का मला गपचू?
म्हणजे मटणासाठी बायको केली तुम्ही?
तुम्ही.
हा मटणासाठी बाकी
घरात थांबायचं नाही आणि तिला स्वतः सोबत राहायचं ना घराच्या बाहेर.
म्हणजे आम्हाला सेपरेट मोठा बंगला घेऊन दे, तिकडे राहतो आम्ही घरात नाही.
बंगला काय,
त्यांना जास्त धमकी द्यायचं नाही तू.
तुम्ही बाहेर राहा.
नाही तर आय बाई, काय करशील तू?
नाही तर बोलायचं नाही ते.
तू काय करशील मग तू?
तुम्ही पण बोलू नका जास्त.
हा तू काय करशील मग?
हा, काय लग्न केलं आम्ही, जे करायचं ते करा जा.
दाव काय प्रूफ आहे तुझ्या बाई? दाव
आहे प्रूफ. तुम्हाला कशाला
आहे आहे
दाव.
दाखवत बसू मी?
हा
आम्ही कोर्टात कोर्टात केलं, कोर्टात.
हा का? तुम्हाला कशाला दाखवत बसू?
कोर्टात
हा
जा.
काही नाही, काही काही केलेलं नाहीये, दाखवा,
अरे
मला वाटतंय हिच्या नावावर आहे ना वावर केला असणार आहे.
निघा इथून इथं.
हा, हे सगळं माझ्या नावावर आहे. राहायचं असेल तर नीट राहा, नाही तर निघा तुम्ही.
या म्हातारीने काय केलंय, तिच्या नावावर जमीन केली असणार आहे म्हणून ती आली.
हा.
पटत तुम्हाला हे?
तसं कोण नाही येणार.
मग तो का नाही मला मटण शिजून दिलं?
मटणासाठी बायको केली तुम्ही?
तू दिले का मटण शिजून मला? हिला आता लगेच घटस्फोट देतो.
मटण शिजवून देते मी तुम्हाला, जाऊ द्या माय, मला नाही चालो या ना चालो ते द्या इकडं, घे रे ते रे, चल
द्या इकडं. हा,
बरं मी काय म्हणतो, तुझा फोन पे नंबर.
मटण शिजवते मी.
नंबर कॅश द्या मला.
हे काय आता नवीन नाटक
नाही नाही त्याला 5,000 कॅश द्यायची.
म्हणजे?
तिला कशाला पैसे?
मग ती का मी बायको केली का?
मग काय?
तुझ्याची खोड जिरवायची ती म्हणून
अयो, म्हणजे काय केलं तुम्ही?
नकली बायको करून आणली होती
नाटकवाली मी नाटक कर.
म्हणजे नाटकातली काही?
बाई
नाटकातली.
मी तरी म्हणलो इथं चांगल्याला भेटा ना, आणि तुम्हाला कोण द्यायला बसलं एवढी भारी बाया.
नाही ती नाटकातली रे.
नाटकातली बाई आणली तुम्हाला काय आहे?
एवढं पुढे मी जेव्हा मटण आणलं ना, पहिलं मटण ते मटण तसंच आहे अजून.
हा
अहो मटन 1 किलो मटन होतं, 1 किलो मटन
अहो ताई, त्यांना मटण शिजवून द्या ना तर खरंच खरं बाई करून आणतील ते.
हो का?
होतं, तुम्ही 5000 रुपये घातले त्यासाठी. हा,
बर चालेल, मी तुम्हाला मटण बनवून देते. आता असं जामल चापल करत नका फिरू.
हा.
हा
अहो पण 5000 रुपये घातले नाही त्या पावशेर मटणासाठी.
बघा, नाही तर खरंच करून राहील मी.
हा का? 5000 घेणार आहे का तू माझ्या नवऱ्याकडून आता?
हो, मग माझं काम आहे ते, काम आहे ना माझं ते.
मग द्यावं लागेल, यावर ठरवून आणली तर ठरवून आणली.
एवढे तुमचे धक्के बुक्के खाल्ले, मग माझे पैसे नाही.
पावशेर मटणासाठी अख्खा बोकडा इकत आणला तुम्ही.
बाई मारला असतं तुला तर तू तू जास्त पैसे घेतले असते का?
मी 2-4 लाख घेतले असते ना.
है ना?
बरं तू अंगावर हात नाही टाकला, तिचे 5,000 वाढले असते.
हा.
बरं मी काय होतो, तू घालतो नको मी घाललो,
तू जाय रे दाद्या सोडायला,
मी जातो, मी जातो, तुम्ही जा.
जाय मग तुला ते
तू नको रिकामे कामे करून मग
पैसे
पैसे तुला फोन पे टाकतो आणि एक काम कर,
दाद्या.
हा
तिला गाडीमध्ये बसून दे.
हा, मी बघतो आता, तुम्ही जा मटण खा.
चल.
पैसे करा बर का.
हा चल उद्या मटण शिजू चल मग.
चला सुधारणार नाही पण तुम्ही.
बरं, मी काय म्हणतोय,
बोल ना.
तुम्ही 5,000 रुपये घेतले होते ना?
हो, देणार आहे ते आता.
म्हणजे हा, मग मी काय म्हणतो, माझं लग्न नाही झालं बरं का, तुम्ही मला आवडलेले तर तुम्ही किती पैसे घेता बरं?
हा. हा. बर. काय, कशासाठी?
म्हणजे एका दिवसासाठी होता का बायको माझी?
अरे मूर्ख, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
दिले असते ना 10,000 रुपये.
अरे मी फक्त नाटकासारखं साठी करते, हे ऍक्टिंग आहे माझी ते.
अहो पण मग ऍक्टिंगच करा ना, रिअलिटी वाटलं पाहिजे ना असं खरं खरं आपण नवरा बायको येतो. एकच दिवस माझ्यासोबत फिरायला चला, आपण मस्त एन्जॉय करू, मस्त हॉटेलला थांबू एक दिवस.
डोक्यावर पडलाय का रे तू?
10,000 घ्या ना.
10,000 घे जा रे.
हा ऐका ना, हो 15 घ्या, 15.
अय नाही नाही, मी नाही करत हे सगळं काही.
हा, मग मी नाही ना सोडाल तुम्हाला.
जाते मी माझं.
हा जा तुम्ही, मी चाललो माग. त्याला माया म्हातारीन कस काय आणली होती काय माहिती, लयच म्हातारं चालू आहे रे मा, मला नाही म्हणली, मी तसाच राहतो काय काय माहिती. जाऊ दे काय आता.